काजू करी करत आहे. तर त्याच्यासाठी मी तीन कांदा, दोन टोमॅटो, थोडंसं लवंग. चला तर मी काजू परतून घेते आता तेलामध्ये. ह्याला परतून घ्यायचे छान असं. हे बघा, कलर थोडंसं चेंज होईपर्यंत बारीक गॅस फ्लेमवर ठेवून छान असं काजू परतून घ्यायचं आहे, कारण परतून घेतल्यानंतर कच्चा पण राहणार नाही आणि छान लागते. मी काजू शंभर ग्रॅम आणले होते, त्याच्यातलं थोडंसं ठेवले मी, थोडंसं दोघापुरतं करत आहे. हे बघा, छान असं परतून घेत आहे. हे बघा, ह्याच्यामध्येच मी काजू परतून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा आणि ते मसाले थोडंसं परतून घेत आहे गोल्डन होईपर्यंत. आणि हे आपलं चपात्याचं पीठ मळून ठेवलेले आहे, पाच मिनिटे ठेवायचं त्याला आणि ह्याला गोल्डन होईपर्यंत थोडंसं मऊ व्हायचं, परतून घ्यायचं याला. चला तर आता काजू करणी करण्यासाठी मी तेल घालून घेतलेले आहे पॅनमध्ये. तर मी ह्याच्यामध्ये थोडीशी जिरं घालून घेते, थोडीशी मोहरी घालून घेते, पेस्ट करून ठेवलेलं पेस्ट घालून घेते आता मी. ह्याला छान असं परतून घ्यायचं याला, कच्चं वास वास सुटेपर्यंत, कारण कच्चा वास जायला पाहिजे ह्याचं, तोपर्यंत ह्याला छान असं परतून घ्यायला पाहिजे. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेते आता मी, एक चमचा, आणि ह्याला छान असं परतून घ्यायचं परत. आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं धने जिरं पावडर घालून घेते. हे बघा, थोडीशी घा घालून घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला घालून घेते, हे बघू शकतो. आणि त्याला छान असं परतून घ्यायचं परत. अद्रक अद्रक लसूण पेस्ट थोडंसं घालून घेते मी, थोडीशी. आणि याला परत छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये घरगुती काळा मसाला घालून घेते मी. ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे परत. बघू शकता कलर कसं झालेला आहे त्याचा.
आणि ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते आता. तर हे काजू घालून घेतलेले आहे आणि आता शिजायला ठेवलेली आहे याला. हेल्दी खावा. आणि हे बघू शकता तुम्ही काजू करी नक्की ट्राय करा घरगुती. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.